उद्ध्वस्त झालेलं आहे. परत हे जीवन नाही, एकदाच जीवन आहे. तर विनंती आहे शासनाला, सरकारला, सगळ्यांना, मुख्यमंत्री साहेबांना की आम्हाला लढायला आता आम्ही संपलेलो आहे.
मित्रांनो, महाराष्ट्रातल्या एक प्रसिद्ध देवस्थानापैकी एक शिर्डी या ठिकाणी एक दोन दिवसापूर्वी एक धक्कादायक घटना समोर आली.
दुप्पट करण्याचा आमिष दाखवून शेकडो गुंतवणूकदारांची तब्बल तीनशे कोटीहून अधिकची फसवणूक करण्यात आली आहे. शिर्डीत हा सगळा प्रकार घडलाय. Grow More इन्व्हेस्टमेंट फायनान्स कंपनीनं हा घोटाळा केला. तर भूपेंद्र सावळे असं या ठक सेनेच्या सूत्रधाराचं नाव आहे.
तिथले भूपेन भूपेंद्र सावळे ही एक व्यक्ती होते. त्यांनी आपल्या एक सर्वसामान्य लोकांकडून एक बारा महिन्यात बारा महिन्यात पैसे दुप्पट व्हायची एक आमिष दाखवून बऱ्यापैकी लोकांची गुंतवणूक करून घेतली आणि त्यामुळं ते कुठल्याही पद्धतीचं सेबीचं गाईडलाईन नसताना किंवा कुठल्याही पद्धतीचं काही गोष्टी पूर्ण गव्हर्नमेंटच्या अंडर नसताना ह्यांनी ते म्हणजे इलिगली प्रकारची ती एक इन्व्हेस्टमेंट करून घेतली आणि एक लोक आपली मराठी माणसं एक ते जे वाक्य होतं बारा महिन्यात पैसे दुप्पट करणे, या गोष्टीला बळी पडून कुठेतरी बऱ्यापैकी एक शेकडो लोकांचं कुठेतरी आर्थिकदृष्ट्या एकदम नुकसान झालेलं आहे. तर एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक प्रॉपर ही जी Scam होते आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात असे Scam भरपूर होऊन गेले, असे Scam होत आहेत आणि मला वाटतं हे होणार आहे. त्याचं कारण काय मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातला मराठी माणूस एक आर्थिकदृष्ट्या जोपर्यंत साक्षरता मिळत नाही त्या माणसाला तोपर्यंत हे असे Scam होत राहणारच आहेत. त्यामुळं मित्रांनो, पूर्णपणे आपण ज्यावेळेस आपला पैसा एवढा कष्टाचा पूर्णपणे पैसा कमवतो तो पैसा योग्य त्या ठिकाणी गुंतवणं आणि एक चांगल्या ठिकाणी आणि पूर्णपणे गव्हर्नमेंटच्या अंडर ती गुंतवणं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पडती. असे भरपूर काही Scam होतात मित्रांनो. मग त्यातला हा एक Scam एक दोन तीन दिवसापूर्वी घडलेला आहे. त्याचं जर बघायला गेलं मित्रांनो तर एक भूपेंद्र सावळे हे जे व्यक्ती होते यांची कुठेतरी एक ग्रोमोर या Grow More इन्व्हेस्टमेंट ही नावाची यांची कंपनी होती. मग यांनी त्या कंपनीच्या नावाखाली ती पूर्ण पूर्णपणे बऱ्यापैकी एक लोकांचा हळूहळू एक विश्वास जिंकला आणि विश्वास जिंकून बऱ्यापैकी लोकांनी कुठेतरी त्यांच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट चालू केली. इन्व्हेस्टमेंट करत म्हणजे कुठल्या पद्धतीचं एक सेबीचं किंवा एन I S M कुठल्याही पद्धतीचं एक सर्टिफिकेट नसताना लोकांनी त्यांचे पैसे दिले. मग लोकांनी याच्यात म्हणजे दोन्ही गोष्टीची चूक आहे. एक लोकांची चूक म्हणजे काय किंवा लोकांनी एक पूर्णपणे विश्वास ठेवला त्यांच्यावर, असा विश्वास मित्रांनो ठेवायला नाही पाहिजे असतोय. मग पूर्णपणे विश्वास ठेवला आहे, कोणत्याही पद्धतीची एक कागदपत्रेची तपासणी न करता पैशाचं एक ट्रान्झॅक्शन केलं आणि बऱ्यापैकी त्याच्या काय ज्या काही गोष्टी घडल्या गेल्या इथं त्या भरपूर काही एक नॉर्मल माणसासाठी धक्कादायक आहेत. यामुळे एक शेअर मार्केट सारखे एक चांगल्या शेअर मार्केटसारख्या एक चांगल्या चांगली जी काही कन्सेप्ट आहे त्या ह्या स्कॅममुळे कुठेतरी एक शेअर मार्केटचं नाव पहिल्यापासून बदनाम होत आलंय आणि बदनाम होतंय मित्रांनो. मग आपल्या एक मराठी माणसांनी पूर्णपणे एक शेअर मार्केटचं नॉलेज किंवा एक गुंतवणुकीचं नॉलेज, एकतर ज्या लोकांना एक शेअर मार्केट काय कळत नाही त्यांनी शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवणं थोडं टाळलं पाहिजे आणि एक योग्य ते एकदम एक अनुभवी इन्व्हेस्टमेंट गायडन्स म्हणजे एक गुंतवणूकदाराचा एक चांगल्या पद्धतीचा एक सल्ला घेतला पाहिजे. लोकांनी गुंतवणूक केली पाहिजे, ते स्वतःच्या नावावर गुंतवणूक केली पाहिजे. मित्रांनो, आपण जर आपल्या स्वतःच्या नावावर जर गुंतवणूक केली तर त्याचं व्हॅल्युएशन कमी जास्त होऊ शकतं, परंतु ती गुंतवणूक ही ॲट the end आपल्या नावावर राहणार आहे. म्हणजे आपल्या माणसांनी हा फायदा घेतला पाहिजे. त्याच्यासाठी जे काय स्टॉक मार्केटमध्ये एक सेबी नावाची एक हे असते, म्हणजे संस्था असते गव्हर्नमेंटची, की त्या सेबीच्या अंडरमध्ये ज्या काही गोष्टी चालतात त्याच्यावरच आपण कुठेतरी विश्वास ठेवला पाहिजे. असे दामदुप्पट योजना किंवा एक वर्षात दीड वर्षात दामदुप्पट होतात अशा गोष्टीला आपण बळी पडलं नाही पाहिजे मित्रांनो. कारण की एक पैशाच्या बाबतीत जे काय आपल्या मराठी माणसाला एक लालच तयार होती, त्या लालचेच्या पोटी माणसं कुठेतरी अशा स्कीममध्ये पैसे गुंतवतात आणि कुठेतरी फसतात. त्यापेक्षा आपण सर्वप्रथम एक आर्थिक साक्षरता म्हणजे एक पैशा पाण्याचं एक नॉलेज घेणं गरजेचं आहे. पैशाची गुंतवणूक कुठं करायची असते ह्या ह्या गोष्टी घेणं गरजेचं आहे. मग आपण एक चांगल्या ज्या काही सेबीच्या गोष्टी अंडर चालतात एक ब्रोकर्सकडूनच आपण आपली गुंतवणूक केली पाहिजे आणि एक चांगला एक गुंतवणूकदार मार्गदर्शक, अनुभवी मार्गदर्शक पाहिजे. आणि पूर्णपणे तुम्ही जर वैयक्तिक तुम्ही स्वतःचे कष्टाचे जर पैसे तुम्ही जर असे चोराच्या हातात जर नेऊन दिले तर त्याचं कुठेतरी त्याचे फळं प्रत्येकालाच आपल्याला भोगावं लागतात. त्यामुळं आपण आपले कष्टाचे पैसे दुसऱ्याच्या हातात न देता आपणच एखादा चांगला गुंतवणूक म्हणजे गुंतवणूकदार गुंतवणूकदार मार्गदर्शक की ज्याचं काही गव्हर्नमेंटच्या अंडरमध्ये लायसन्स आहे अशा लोकांचा मार्गदर्शन घेऊन आपण चांगल्या चांगल्या कंपन्यामध्ये जर गुंतवणूक केली तर आपल्याला एक शेअर मार्केट हे एक कुठंतरी एक सेफ आणि एक चांगला पैसा कमवण्याचं एक माध्यम बनवू शकतं मित्रांनो. या गोष्टीची काळजी घेणं आपल्याला गरजेचं आहे. मग ज्या काही असे Scam घडतात या स्कॅमला आपण एक बऱ्यापैकी लोकांनी बळी पडू नये याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि जर व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा. म्हणजे बऱ्यापैकी कुठेतरी आपल्या मित्रांना जर शेअर केलं तर त्यांनाही लक्षात येईल की तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट करताना शेअर मार्केटमध्ये कोणालाही पैसे देऊ नका. तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट ही एक स्वतःच्या नावावर करा. चांगल्या चांगल्या कंपनीचे शेअर जर तुम्ही लॉंग टर्ममध्ये जर घेऊन ठेवले तर बऱ्यापैकी तुम्हाला एक लॉंग टर्ममध्ये भरपूर काय बऱ्यापैकी फायदा स्टॉक मार्केटमध्ये मिळू शकतो. मग त्याच्यासाठी तुम्हाला एक स्टॉक मार्केटमध्ये अकाउंट काढणं गरजेचं आहे मित्रांनो, जे की असते ते तुमच्या नावावर पूर्णपणे गव्हर्नमेंटच्या अंडर असते. मग त्याच्यासाठी एक डीमॅट अकाउंट जसं असतंय बँकेचं सेव्हिंग अकाउंट, त्याच पद्धतीने स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी डीमॅट अकाउंट असते. ते प्रत्येकाच्या नावावर असतंय, गव्हर्नमेंटच्या अंडर असतंय ते आणि एकदम शुअर सेफमध्ये असतंय ते अकाउंट. ते अकाउंट काढ प्रत्येकाने मित्रांनो अकाउंट काढून घ्या, त्याच्यात तुमची गुंतवणुकीची सुरुवात करा. कोणाला एक रुपया न देता तुम्ही तुमची गुंतवणुकीची सुरुवात एकदम सिंपल आणि एकदम इझी पद्धतीने करू शकतात. माझ्यासारखे यूट्यूबर्स आहेतच जे मराठीमध्ये एकदम फ्रीमध्ये चांगल्या पद्धतीने नॉलेज देतात, त्या लोकांना फॉलो करा. म्हणजे तुम्हाला कुठेतरी एक स्टॉक मार्केटमधली गुंतवणूक कळेल. आणि एक डीमॅट अकाउंट ओपनिंगसाठी मी एक स्क्रीनवर नंबर देतो, त्या नंबरवर कॉल करा. म्हणजे तुमचं तुमचं वैयक्तिक जे बी काय अकाउंट आहे डीमॅट अकाउंट ते तुमच्या तुम्ही पद्धतीने ओपन करून घेऊ शकतात मित्रांनो. धन्यवाद.